नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यांनाच ट्रेंड व fashion फॉलो करायला खूपच आवडते. तसेच साडी ही भारतीय संस्कृतीची शान आहे. साडीमुळे स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून दिसते. सण समारंभ असो किंवा पार्टी फंक्शन्स, आपण कोणत्याही ऑकेजन्सला साडी नेसू शकतो. तर मैत्रिणींनो, दोन हजार चोवीस या नवीन वर्षात नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन व Trending आकर्षक लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा व आवडल्यास लाईक करा. नंबर एक, सध्या अशा प्रकारची डोला सिल्क साडी खूपच फॅशनमध्ये आहे. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये डोला सिल्क साड्या खूपच ट्रेंडमध्ये असणार आहेत. त्यामुळे मार्केटमध्ये अशा प्रकारच्या नवनवीन डिझाईन्सच्या लेटेस्ट पॅटर्नच्या डोला सिल्क साड्या पाहायला मिळतील. या साडीला जॅकवार्ड बॉर्डर असून ऑल ओव्हर साडीवर फ्लोरल प्रिंट पाहायला मिळते. अशा साडीची किंमत ही नऊशे नव्याण्णव रुपये आहे. तुम्हीही अशा प्रकारची अफोर्डेबल साडी नक्कीच खरेदी करू शकता. नंबर दोन, सध्या अशा प्रकारची राधाकृष्ण साडीही खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साडीचं फॅब्रिक हे सॉफ्ट शायनी सिल्कचं आहे. तसेच ऑल ओव्हर साडीवर मीना बुट्टी पाहायला मिळते. या साडीचा ब्युटिफुल व रिच पल्लू या साडीचं खास वैशिष्ट्य आहे. या साडीच्या पदरावर राधाकृष्ण डिझाईन खूपच सुंदर प्रकारे विणकाम केलेलं आहे. तसेच या साडीला मुनिया बॉर्डर दिलेली आहे, ज्यामुळे साडीला खूपच रॉयल लुक मिळतो. तसेच या साडीचा कलर कॉम्बिनेशन खूपच ब्युटिफुल आहे. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही एक हजार पन्नास रुपये आहे. नंबर तीन, अशा प्रकारची प्रेक्षा साडी देखील खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही साडी प्युअर ऑर्गेन्झाची असून डायबल साडी असून ऑल ओव्हर साडीवर सिबोरी प्रिंट आणि फॉईल प्रिंट बघायला मिळते. तसेच याला सुंदर कटवर्क बॉर्डर या साडीमध्ये आहे. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही सहाशे नव्याण्णव रुपये आहे. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारचे नवनवीन beauty, fashion and sarees videos बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.